मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च मी एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, एक गोष्ट शेअर करायची होती आणि ती अशी की बघा, माणसाच्या आयुष्यामध्ये कधी काय होईल हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे कुठला प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये सडनली अचानक कसा उद्भवेल हे आपल्याला ठाऊक नसतं. आणि मग एखादा घडलेला प्रसंग त्याला कसं समोर जायचं आणि यासाठी गरज असते संयमाची. मित्रांनो, असाच एका प्रसंगाबद्दल आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, असं म्हणतात की स्वतःच्या अनुभवातून शिकणारा हा हुशार असतो आणि दुसऱ्याच्या अनुभवातून शिकणारा व्यक्ती हा चाणाक्ष असतो. मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, एक प्रसंग नुकतंच आत्ता घडलेला प्रसंग आहे आणि सर्व जगाने तो बघितलेला आहे, पाहिलेला आहे. तर मित्रांनो, सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर हे जेव्हा अवकाशात गेले तर त्यावेळेला फक्त ते 8 ते 9 दिवसच राहणार होते, पण त्याऐवजी तब्बल 286 दिवस ते त्या ठिकाणी अडकले. कल्पना करा, है ना, किती दिवस राहणार होते? 8 ते 9 दिवस, आणि मात्र त्यांना 286 दिवस म्हणजे जवळपास 9 महिने त्यांना तिथं अडकून राहावं लागलं. विचार करा, आणि तेही अक्षरशः अवकाशात. कल्पना करा, कसं वाटलं असेल हो त्यांना, कुठला प्रसंग आपल्यावर ओढवलाय असं त्यांना वाटलं असेल, पण त्यांनी सर्वात आधी संयम बाळगलं. बघूया मित्रांनो, एक कल्पना करा. कल्पना अशी करा की तुम्ही एखाद्या सहलीसाठी, छोट्या सहलीसाठी पॅकिंग करता, पण जवळजवळ एका वर्षासाठी घरापासून लांब राहण्याचा प्रसंग आला तर मित्रांनो, फ्रेश ताजी हवा नाही, घरचं घरगुती जेवण नाही, बाहेर पडायला कुठला मार्ग नाही, बस नाही, ट्रेन नाही, काहीच नाही आणि फक्त रिकाम्या अवकाशामध्ये थांबून राहायचं. आणि कधी किंवा खरंच आपल्याला घरी परतता येईल का याची साधी खात्रीही नाही, याची साधी कल्पनाही नाही. आणि आपण इथं मात्र जमिनीवर एका व्यवहाराला काही महिने उशीर झाला तर आपला संयमाचा बांध जो आहे ना, तर तो तुटतो. एका नकारपत्रामुळे सगळं सोडून द्यावंसं वाटतं. मित्रांनो, यासाठी आपल्याला दृष्टिकोन बदलणं अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, हे दोन्ही जे अंतराळवीर होते, सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर, तर यांच्याकडे काहीच पर्याय नव्हता. आपण साधी जरी MPSC, UPSC, banking, रेल्वेची परीक्षा दिली तरी आपल्याला 4 पर्याय असतात. मित्रांनो, यांच्याकडे कुठलाही पर्याय नव्हता, कुठलाही पर्याय नव्हता. मित्रांनो, ते तिथून सुटण्यासाठी कोणती फ्लाईट बुक करू शकत नव्हते. त्यांना स्थिती स्वीकारून शांत राहून आणि संयमानं वाट पाहण्याशिवाय पर्यायच नव्हता. 286 दिवसांचा अनिश्चिततेचा कालावधी, निश्चित नाही, अनिश्चिततेचा कालावधी, त्यापेक्षा जास्तही दिवस राहू शकले असते, म्हणजे लागू शकले असते. आणि त्यांनी तो यशस्वी रीतीनं पार केला. हो, जर हे अंतराळवीर 8 दिवसाच्या ट्रिपवर जाऊन, जर हे अंतराळवीर 8 दिवसाच्या ट्रिपवर जाऊन 9 महिने अवकाशात टिकू शकतात, तर तुम्ही आणि मी आयुष्यातले काही छोटे अडथळे, विलंब आणि संघर्ष सहज झेलू शकतो. मग या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? काय शिकायला मिळतं? तर आपल्याला हे शिकायला मिळतं की पहिल्यांदा कुठलाही प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये घडू द्या, त्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे संयम, है ना. म्हणजे तुम्ही जो नियोजन केलेलं आहे त्या नियोजनानुसार सगळं काही घडेल असं नाही, पण संयम ठेवलं तर मात्र मार्ग सापडेल. आणि यासाठी संयमाचा बांध कधीही सुटू द्यायचा नाही, फुटू द्यायचा नाही.
जसं या दोघांनी संयम बाळगलं. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे ती परिस्थिती स्वीकारा, है ना. काही वेळा परिस्थिती आपल्या हातामध्ये नसते, पण आपली प्रतिक्रिया आपल्या हातामध्ये असते. त्यावर विचार करण्याची संधी आपल्याकडे निश्चितपणे असते. मित्रांनो, तिसरी गोष्ट, तणाव, टेन्शन, तणावाने काही सुटणार नसते. शांत राहा, कीप क्वाईट, शांत राहा आणि पुढं काय करता येईल यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचं लक्ष जे ठरवलेलं आहे ना त्यावर भर द्या. मग ते लक्ष प्राप्त करत असताना किंवा ध्येय प्राप्त करत असताना जर छोटे मोठे अनेक प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये जर आले तर घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. मित्रांनो, एकतर अंतिम उद्दिष्ट काय आहे हे पहिल्यांदा आपण ठरवलं पाहिजे. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी संयम ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, आपण जिंकलोच पाहिजे. मी जिंकेन, I can win, मी जिंकू शकतो, I can do it, मी ते करू शकतो. तर जिंकायचं हे ठरवा. परिस्थिती किती कठीण असली तरी त्यातून मार्ग काढायचं असं ठरवा. म्हणजे तुम्ही त्यातून बाहेर निघू शकता हे वारंवार तुमच्या मनाला सांगा. प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे, समस्या आहे निराकरण आहे. म्हणजे जीवनात अनेक वेळा तुमच्या योजना कोलमडतील, काही गोष्टी अपेक्षेपेक्षा जास्त काळ घेतील. जसं विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना एकदा रिझल्ट नापास झालं, त्यांच्या संयमांचा बांध फुटतो. मग आपल्या आयुष्यामध्ये आपण आता काहीच करू शकणार नाही का, माझा नाही होणार नाही का, मला यश मिळणार नाही का, अशा अनेक परिस्थिती त्यांच्यासमोर उद्भवतात. पण मित्रांनो, घाबरू नका, घाबरायचं नाही, लढायचं, प्रयत्न करायचं. आयुष्यामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळेल. धीर धरा, संयम ठेवा. मित्रांनो, ही गोष्ट यासाठी तुम्हाला सांगितलेली आहे की सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर 286 दिवस अवकाशात टिकले, तर तुम्ही निश्चितपणे, आणि तेही अवकाशामध्ये, तर तुम्ही तुमच्या पुढे आलेल्या अडचणीवर निश्चितपणे मात करू शकता. आणि म्हणून तुमची मनस्थिती बदला, धीर ठेवा आणि पुढे चला. तुम्ही जो काही ध्येय तुमच्यासमोर ठेवलेला असाल निश्चितपणे तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल ही आशा आहे.
सेल्फ कॉन्फिडन्स ठेवा. निश्चितपणे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे पुढे जाल. माझ्या चॅनलवर असलेल्या सगळ्या सदस्यांना, माझ्या सबस्क्रायबर बंधू भगिनींना, विद्यार्थ्यांना, शिक्षक बंधू भगिनींना एवढंच सांगणं आहे की फक्त कुणावर नाही, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि एक जिद्द ठेवा. I can do it, I can win. आकाशामध्ये झेप घेण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही निश्चितपणे पोहोचू शकता. फक्त त्यासाठी परिश्रम करा आणि संयम बाळगा. सगळ्या परिस्थिती तुम्हाला हाताळता येतील. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आपल्या प्रतिक्रिया निश्चित द्या. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरही करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.